हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे धर्मवीर साहेब यांच्या पवित्र विचारांसमोर नतमस्तक होतो आज या ठिकाणी संपूर्ण खळापूर तालुक्यातून सुरू झालेला सकाळी दहा वाजल्यापासूनचा रॅली स्वरूपातला हा प्रचार दौरा आणि आज सायंकाळी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन सुरू झालेली खोपोली शहरातील ही अशी रॅली आणि आज या रॅलीचं रूपांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन कॉर्नर सभेचं रूपांतर भव्य दिव्यासं या ठिकाणी झालेलं आहे नाच्या कार्यक्रमाला या सभेला उपस्थित असणारे सन्माननीय मावळचे लोकप्रिय खासदार श्रीरंगप्पा बारणेसाहेब आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टी आर पी आय आणि शिवसेना महायुतीचे माझे सगळेच प्रमुख पदाधिकारी सगळ्या शिवसेने शिवसेनेच्या रणरागिनी सर्व शिवसैनिक भारतीय जनता पार्टी आर पी आयचे सर्व प्रमुख शिलेदार पत्रकार बंधू आपण सारेजण या सभेला मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात मित्रांनो आपण सारेजण विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात आहोत वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे आपल्या साऱ्यांना कल्पना आहे कि विदान की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये याच खोपोली असेल खालापूर असेल कर्जत असेल या संपूर्ण मतदारसंघाच्या जनतेने मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं ना आपल्या साऱ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की जो विकास आम्ही या संपूर्ण मतदारसंघामध्ये या पाच वर्षामध्ये उभा केला आज विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरं जात असताना गावोगावी असेल शहरात असेल बिल्डिंग वाईज असेल ज्या ज्या ठिकाणी जावं त्या त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे जनतेचा मिळत असणारा प्रतिसाद पाहता या पाच वर्षामध्ये जो विकास या संपूर्ण मतदारसंघामध्ये केला खोपोली शहरामध्ये केला त्या विकासाची पोच पावती उपस्थित साऱ्यांच्या साक्षीने आज या ठिकाणी मिळालेले असं या ठिकाणी आवर्जून सांगेल या खोपोली शहराच्या विकासाला चालना देण्यासाठी सातत्याने आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला अनेक विकासात्मक दृष्टिकोन ठेवून या शहराचा विकास व्हावा यासाठी सातत्याने आपण अनेक विकास कामे या ठिकाणी केली ज्या ठिकाणी आपण सारेजण उपस्थित आहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असणारी ही पवित्र वास्तू या वास्तूमधून आपण सारेजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करण्यासाठी त्यांना मानवंदना देण्यासाठी मग चौदा एप्रिल असेल सहा डिसेंबर असेल ज्या ज्या ठिकाणी आपण ज्यावेळेस या तारखेना या ठिकाणी येत असता या ठिकाणी अक्षरशः चैत्यभूमीचं चा, स्वरूप अवतरलेलं असतं आणि आज या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की या आम मतदारसंघाचा आमदार झालो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या याच वास्तूचं शिशुभीकरण करण्यासाठी पहिला निधी पन्नास लाख रुपयाचा या ठिकाणी मंजूर करून दिला आणि ही खोपोली शहराच्या कामांची सुरुवात झाली छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक असेल भुयारी गटार योजना असेल शंभर कोटी रुपयाचा निधी आपण भुयारी गटार योजनेला या ठिकाणी मंजूर करून आणले खोपोली शहराच्या विकासाला चालना देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये या ठिकाणी केला अनेक विकास कामे या ठिकाणी केली खलापूर असेल कर्जत असेल या साऱ्या शहरांचा सा विकास साधण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला मी एक विजन या संपूर्ण कर्जत मतदारसंघाचं पाहिलं सस्टेनेबल डेव्हलपमेंट या संपूर्ण मतदारसंघाची व्हावी एक शाश्वत विकास या मतदारसंघाचा व्हावा या दृष्टीने आम्ही प्रयत्न केला एक विजन ठेवून आम्ही काम केलं आणि आपण साऱ्यांनी पाहिलं अनेक विकासाची कामे आपण या संपूर्ण मतदारसंघामध्ये उभी केली खोपोली शहरामध्ये उभी केली आणि आज सांगायला अभिमान वाटतोय की पाच वर्षाच्या कालावधीमध्ये एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये मंजूर करून आणला असे अनेक ऐतिहासिक कामे आपण खोपोली शहरामध्ये साहेब या ठिकाणी केली आज उपस्थित ही सगळी या व्यासपीठावर असणारे माझे सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्या साऱ्यांना या ठिकाणी कल्पना आहे की जो विकास आम्ही या संपूर्ण शहरामध्ये केलेला आहे तो विकास आपल्या समोर आहे परंतु तो विकासाचं पर्व एक होतं टप्पा एक होता पहिल्या पर्वामध्ये कोविडसारखं महाभयंकर संकट असतानासुद्धा आम्ही जो विकास या संपूर्ण शहरामध्ये असेल या मतदारसंघामध्ये असेल जो विकास आपल्या समोर उभा केलेला आहे तो संपूर्ण आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे मग कर्जतला उभी राहिलेली प्रति पंढरपूर असेल बावन्न फूट विठ्ठलाची मूर्ती उभी राहिली आणि संपूर्ण कर्जत मतदारसंघाला अभिमान वाटावा असं लँडमार्क आपण त्या ठिकाणी उभं केलं संपूर्ण मुंबई असेल पनवेल असेल पुणे असेल हे मध्यभागी असणारा हा मतदारसंघ आहे कनेक्टिव्हिटी करण्याचा सा साम आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न केला विकासाला चालना देण्याचं सा काम सातत्याने या मतदारसंघामध्ये मी करत आलेलो आहे आणि म्हणून या खोपोलीकरण या ठिकाणी सांगेल की टप्पा एक मध्ये जो विकास आपण या संपूर्ण खोपोली शहराचा आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे टप्पा दोनमध्ये खोपोली शहराला अजून गतिमान करण्यासाठी एकेकाली ह्याच खोपोली शहरातून सोन्याचा धूर निघत होता अशी परिस्थिती या खोपोली नगरपालिकेची होती अनेक विकासात्मा अनेक कंपनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत्या कारखानदारी या ठिकाणी जवळजवळ उद्ध्वस्त होत चाललेली आहे नव्याने आपल्याला पुन्हा एकदा सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं माझं <clears throat> खोपोली हे शहर हे पुन्हा एकदा नव्याने आपल्याला गतवैभव ते प्राप्त करायचं आहे पुन्हा एकदा खोपोली शहराचा नव्याने आपल्याला त्या ठिकाणी विकास साधायचा आहे जो विकास या पाच वर्षामध्ये मी उभा केलेला आहे अनेक गतिमान होऊन पुढील काळामध्ये याच खोपोली शहराचा विकास करत असताना खोपोली शहरातील रस्ते असतील हे संपूर्ण रस्ते भविष्य काळामध्ये टप्पा दोनमध्ये मध्ये शहरातील सर्व रस्ते कॉन्क्रिटीकरण केले जातील अशा पद्धतीचं काम आपण खोपोलीच्या विकासाला चालना देण्यासाठी करणार आहोत या ठिकाणी खोपोली शहरामध्ये आरक्षित जागा क्रीडांगणासाठी आहे या जागेवर कोणताही त्या ठिकाणी डेव्हलपमेंट झाली नाही भविष्यकाळामध्ये याच आरक्षित जागेवर त्या ठिकाणी क्रीडा संकुलन आपण उभारू खोपोलीकरांना त्या ठिकाणी नव्याने आपण त्या ठिकाणी क्रीडा संकुलांच्या माध्यमातून युवकांना त्या ठिकाणी खेळाच्या माध्यमातून संधी उपलब्ध राहील अशा पद्धतीने ये सारे करता खोपली ये मद्दे आए। या साऱ्या गोष्टी करत असताना खोपोली हे मध्यभागी आहे आपण या ठिकाणी पाहताय की अनेक दिंड्या खोपोलीपासून आळंदी असेल पंढरपूर असेल शिर्डी असेल आणि आपले असणारे एकविराही असेल या साऱ्या ठिकाणी दिंड्या जात असतात आणि मध्यभागी या ठिकाणी या ठिकाणी आहे आणि म्हणून टप्पा दोनमध्ये मध्ये विकासाला गती देण्यासाठी या संपूर्ण खोपोली शहराचा विकास करत असताना याच खोपोली शहरामध्ये मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी विकास करत असताना ज्या दिंड्या या खोपोली शहरामध्ये या ठिकाणी येत असतात या दिंड्यांसाठी आपण या ठिकाणी मोठ्या आपण वारकरी भवन या ठिकाणी उभारणार आहोत दिंडी भवन आपण या ठिकाणी उभारणार आहोत हे दिंडी भवन आपल्याला येणाऱ्या भाविकांना त्या ठिकाणी सगळ्यात सुखसोयी या त्या या ठिकाणी मिळतील अशा पद्धतीने आपण खोपोली शहराच्या विकासाला चालना देण्याचं काम हे भविष्य काळामध्ये या ठिकाणी करणार आहोत आणि म्हणून माझी सर्व मित्रांनो या ठिकाणी आपल्या सर्व उपस्थित सर्व माझ्या महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाला या ठिकाणी विनंती आहे कर्जत मतदारसंघामध्ये सुरू असलेलं राजकारण आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे जे राजकारण सुरू आहे महायुतीतलाच असणारा घटक पक्ष आपल्याशी चुकीच्या पद्धतीने बेमानी करून त्या ठिकाणी पुन्हा एकदा उभं राहिलेलं आहे मी अनेक वेळा त्या ठिकाणी संदर्भात तक्रारी केलेल्या आहेत परंतु माझा या मतदारसंघातील जनतेवर पूर्णपणे विश्वास आहे महायुतीचा उमेदवार बर म्हणून मला महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी या ठिकाणी पुन्हा एकदा उमेदवार या दिलेली आहे आपण सारेजण माझ्याबरोबर मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात ज्या ज्या ठिकाणी मी जातो आहे त्या त्या ठिकाणी आप्पा उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतनं या ठिकाणी मिळत आहे आपांचा आशीर्वाद खासदार म्हणून सातत्याने योग्य मार्गदर्शन त्यांनी सातत्याने मला करत आलेले आहेत मी पहिल्या टर्मचा आमदार होतो परंतु निधी आणताना मात्र मी कोणतीही कमतरता या मतदारसंघाचा विकास व्हावा यासाठी कधी या ठिकाणी केले नाही जेवढा निधी आणता येईल तेवढा निधी या मतदारसंघासाठी उपलब्ध करून दिला मला आपण या मतदारसंघाचा आमदार म्हणून संधी दिलेली होती या संधीचं सोनं करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न मी या ठिकाणी केला आणि म्हणून माझी खोपोलीकरांना या ठिकाणी विनंती आहे की आपण जे राजकारण सुरू आहे सर्वजण पाहत आहेत जाणीवपूर्वक तुमच्या आमदाराला पाडण्याचा प्रयत्न विरोधक नाही तर आपल्यातलीच असणारे काही महाभाग त्या ठिकाणी करत आहेत परंतु माझ्याबरोबर महायुतीचे प्रत्येक कार्यकर्ता प्रामाणिकपणे या ठिकाणी उभा आहे प्रत्येक प्रामाणिकपणे माझ्याबरोबर झटत आहे मग माझ्या महिला भगिनी असतील शिवसेनेच्या रणरागिनी असतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील आर पी आयचे कार्यकर्ते असतील हे सारे व्यासपीठ आपण या ठिकाणी पाहत आहे हे सारेजण मातभर आहेत ज्यांनी ज्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये मोठा विकास केलेला आहे जनसेवा केलेली आहे आणि ह्यांच्या माध्यमातून हे सारेजण एकत्रपणे आपण आलेलो आहे मी आतापर्यंत अनेक मतदारसंघ या मतदारसंघातून ही तिसरी निवडणूक मी लढत आहे आणि या निवडणुकांना सामोरं जात असताना जे आज माझ्या मतदारसंघामध्ये ज्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी माझ्याबरोबर येऊन मला पाठबल देण्यासाठी उपयोग भाई शिंदे असतील हनुमान शेठ असतील आमचे हे सारेजण आमचे यशवंत शेठ असतील साबले आणि शिवसेनेचे आता सुनील पाटील असतील हे सारे मातबभर पुन्हा एकदा या संघाचा आमदार मी व्हावं या मतदारसंघाचा आमदार महेंद्र चोरो झाला पाहिजे त्यांनी विकास केलेला आहे आणि म्हणून हे सारे पुन्हा एकदा वज्रमुठ करून माझ्याबरोबर ठामपणे उभे राहिलेले आहेत एकदा मी एक दा दा या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या साऱ्यांच्या साक्षीने पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर शिवसेना महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही या सगळ्यांचं साक्षी आपल्याबरोबर आहे या सगळ्यांचं सहकार्य आपल्याबरोबर आहे मी या ठिकाणी उपस्थित माझ्या सगळ्या माता भगिनींना सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगेल विरोधकांनी कितीही त्या ठिकाणी मनसुपे बालगू द्या आपण सारेजण एकत्रपणे राहिलो पाहिजेत आपण एकत्रपणे वीस तारखेचं नियोजन आपण प्रामाणिकपणे बूथ त्या त्या ठिकाणी केलं पाहिजे मी प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे कर्जत असेल खलापूर असेल माथेरण असेल खोपोली शहर असेल प्रत्येक बूथवर शिवसेना महायुतीचा पगवा फडकला पाहिजे अशा पद्धतीचं काम आपल्या साऱ्यांच्या माध्यमातून उभं करा वीस तारखेला ही निवडणूक ही खऱ्या अर्थानं जनतेची निवडणूक आहे आपण साऱ्यांनी ही निवडणूक डोक्यावर घेतलेली आहे माझ्या प्रत्येक कार्यकर्त्या या ठिकाणी प्रामाणिकपणे विश्वास आहे पत्रकार बंधूंनी सुद्धा वेळोवेळी मला मोठं सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे जे काही अदृश्य शक्ती ज्या ठिकाणी सांगतात की आमच्या बरोबर अदृश्य शक्ती उभी आहे त्या अदृश्य शक्तीच्या विरुद्ध माझ्याबरोबर शिवसेना महायुतीची ताकद या ठिकाणी उपस्थित आहे आणि जोपर्यंत माझ्याबरोबर शिवसेना महायुतीची ताकद उभी आहे कोणता माईचा लाल या मतदारसंघातून शिवसेना महायुतीला पराभूत करू शकत नाही या ठिकाणी आज जाहीरपणे या ठिकाणी सांगतो आम्ही शिवसैनिक आहोत वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा शिवसैनिक आहे मी आतापर्यंत जे जे केलं ते संघटनेसाठी केलं जे जे केलं ते आपल्या सर्वांच्या साक्षीने केलेलं आहे सगळ्यांच्या समोर मी आपल्यासमोर उभा आहे जे विकास असेल जे कार्य असेल जी कामं असेल जी सामाजिक कार्य असेल हे संपूर्ण आपल्या मतदारसंघाच्या प्रत्येक कार्यकर्त्यासमोर उभा आहे प्रत्येक जनतेसमोर उभा आहे जो विकास असेल जे सामाजिक बांधिलकी असेल जेवढी गोरगरिबांना सेवा करता येईल तेवढी सेवा मी आत्तापर्यंत करत आलेलो आहे आणि म्हणून केलेली मी सेवा असेल जे अन्नदान असेल हे माझ्या आईवडिलांची पुण्याई असेल या साऱ्यांची वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद असेल आणि नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी जे उभं केलेलं मी वैभव या ठिकाणी आहे या साऱ्यांचा आशीर्वाद धर्मसंप्रदायाचा प्रत्येक व्यक्तीचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा आहे जे जे काम मी या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे हे काम तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल असा विकास या मतदारसंघाचा मी उभा केलेला आहे आणि म्हणून उपस्थित असणाऱ्या साऱ्या माझ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी सांगेल की आपण वीस तारखेला या मतदारसंघातून पुन्हा एकदा शिवसेना महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी सज्ज व्हायचाय तुम्ही सज्ज आहात ना मग एकदा वज्रमुठ समोर एकदा हात वरती करून सांगा दोन्ही हात वरती करा सर्परोष की तमन्ना सर्परोष की तमन्ना खुशी की तमन्ना अब हमारे दिल में है अब, अब हमारे दिल में है देखना है जोर कितना बाजू है जोर कितना है ये में है, है।, है। माधा पूर्णपने विश्वास है या मतदार संघातील जनता ही सुज्ञ है या मतदार संघातील जनता ये विकासाला प्राधान्य देना रही है कोपोली शहरातील प्रत्येक व्यापारी हा प्रामाणिकपणे माझ्या बरोबर आहे मी कोपोली शहरातील एक सुरभी ज्वेलर्सच्या माध्यमातून व्यापारी म्हणून उद्यास आलेला एक कार्यकर्ता आहे एक व्यापाऱ्यांचा आमदार आहे सर्वसामान्यांचा आमदार आहे गोरगरिबांचा आमदार आहे त्यामुळे माझ्याबरोबर सर्वसामान्य जनता ही प्रामाणिकपणे उभी राहील हा आत्मविश्वास माझ्याबरोबर आहे पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मनापासून साऱ्या जनतेचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो वीस तारखेला मात्र आपलं बहुमूल्य मत धनुष्य बाण या निशाणी समोरले बटन दाबून महायतीचा उमेदवार म्हणून प्रचंड बहुमताने विजयी करला अशी अपेक्षा आपल्या सगळ्यांकणा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आमदार महेंद्र تورवा तुमागे हम तुम्हारे साथ है